कारण वेळ कमी आहे. शेतकरी राजा माझा या ठिकाणी भिजत आलेला आहे, तरी पण हा कार्यक्रम ज्याने आयोजित आयोजित केला ते सर्व आयोजक कॉम्रेड उमेश देशमुख साहेब, महेश खराडे साहेब आणि आपण सर्व बाधित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खरं तर दीड ते दोन वर्षापासून आपला हा लढा चालू आहे आणि या शक्तीपीठ लढ्यासाठी, शक्तीपीठ रद्द व्हावा यासाठी आपण आझाद मैदान येथे सुद्धा गेलो. राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथे सुद्धा मोठा महामेळावा मोर्चा आपण आयोजित केला. त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी संसदेमध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथं सांगितलं संसदेमध्ये, माननीय मुख्यमंत्री साहेब, मी आत्ताच आझाद मैदानमधून आलो आहे, हजारो शेतकरी शक्तीपीठाच्या विरोधामध्ये मुंबई येथे आले, खेड्यापाड्यातून ना निमंत्रण ना आमंत्रण, त्यांच्यावरती झालेला अन्याय दाखवण्यासाठी मुंबईमध्ये दाखल झाले, तरी या शक्तीपीठासंदर्भात मुख्यमंत्री साहेब आपली भूमिका मांडा. खरं तर मुख्यमंत्र्यांनी भूमिका मांडली, दुर्दैवाची गोष्ट आहे, हा शेतकरी राजा माझा रात्रंदिवस कष्ट करून सगळ्या जगाचा पोशिंदा म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आज शेती वाचवायसाठी आमचा शेतकरी प्रयत्न करतोय. या शेतकऱ्यापुरतं पुढतं पुढे अनेक संकट येऊन गेली, महापुरा संकट असू दे, कोरोनासारखं जगावर आलेलं संकट संकट असू दे, त्या संकटापासून सुद्धा वाचवण्याची हिंमत या माझ्या शेतकऱ्याने केली. पण साहेब, या मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नात, या मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नामध्ये कोरोनापेक्षा महाभयंकर स्वप्न पडलं. त्यांना वाटायला लागलं की हा शेतकरी संपलाच पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नात एक शक्तीपीठ महामार्ग आला. अहो, आमच्या तासगाव तालुक्यामध्ये द्राक्ष बागा फुलल्या, या ठिकाणी उपसा जलसिंचन योजना झाल्या, त्यासाठी आमच्या पिढ्या थांबल्या. स्वर्गीय आराबाबा असू देत, संजय काका असू देत, सुमनताई असू देत, रोहितदादा असू देत, सर्व पक्षाच्या नेत्यांनी आपली ताकद पणाला लावली. टेंभू म्हैसाळ ताकारी सारख्या योजना आमच्या दारात आणून दिल्या. आज कुठं आमचा शेतकरी सावरत होता तोपर्यंत कोरोनासारखा भयंकर संकट आमच्या शेतकऱ्यापुढे उभं राहिलं. माझा शेतकरी कर्जबाजारी व्हायला लागला, तोपर्यंत सावरत सावरत आता कुठं आमची दुसरी तिसरी पिढी या ठिकाणी शेती व्यवस्थित करू लागली. आता कुठं आपली नफ्यात यायला यायला लागलो, तोपर्यंत या मुख्यमंत्र्याच्या स्वप्नातला हा शक्तीपीठ महामार्ग आमच्या डोक्यावरती बसवा लागले. शेट्टी साहेब, माझा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा म्हणतात, पण या मोजणीसाठी हे सरकार तीन तीन चार चार वेळा आमच्या रानामध्ये या मोजणी अधिकाऱ्यांना पाठवतात. या कृषी प्रधान देशाचं दुर्भाग्य म्हणलं तर का वावगं ठरणार नाही. कृषी प्रधान देश, पण शेती वाचवण्यासाठी माझा शेतकरी जर रानात रात्रंदिवस बसत असेल, याच्यासारखं दुर्दैव कुठलं या देशात नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून हा माझा शेतकरी, माझी शेती वाचली पाहिजे, हा टाळो पडून या दीड वर्ष झालं या मुख्यमंत्र्यांना विनंती वजा सांगत आहे, धमकी वजा सांगितलं तरी सुद्धा हा मुख्यमंत्री ऐकायला तयार नाही. कारण एकमेव त्यांचा उद्देश आहे शेती संपली पाहिजे आणि हे भांडवलदार आणि ठेकेदार जगले पाहिजेत. अहो तुम्ही काय काय खाणार, काय सोनं खाणार आहे काय? आमचा शेतकरी जर रजेवर गेला तर तुम्हाला जगायचं मुश्किल होईल. हा शेतकरी राजा जगातला पोशिंदा आहे, हा पोशिंदा वाचला पाहिजे, एवढी एकमेव उद्देश डोळ्यापुढे ठेवून हा माझा शेतकरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने हजर राहत आहे. या एक शेतकऱ्यांच्या वतीनं एकच विनंती करतो, हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचा हा शेतकरी राजा नेहमी संघर्ष करत राहील. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची. जय हिंद, जय महाराष्ट्र.